कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी नगर परिषदमध्ये ठेकेदाराची मनमानी चालू आहे, ती त्वरित थांबवावी, अन्यथा 5 मे पासून हुपरी नगर परिषदेच्या कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन करू, असा इशारा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जिल्हाध्यक्ष संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदनातून देण्यात आला आहे.
जय महाराष्ट्र. हुपरी नगर परिषदमध्ये स्वच्छतेचा ठेका ज्या कंपनीला दिलेला आहे त्याची मनमानी गेले अनेक दिवस आम्ही पाहतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात मुख्याधिकाऱ्यांकडं त्या संदर्भात निवेदन दिलं होतं. अनेक मागण्या केल्या होत्या की त्या ठेकेदारावर वर्क ऑर्डरप्रमाणे कामं होणं गरजेचे आहे, किंबहुना तो काम करत नसल्यामुळं त्याची बिलं अदा करू नयेत. मात्र तरीही त्या ठेकेदाराची सगळी बिलं वेळेवर अदा केली जातात. त्या ठेकेदाराला परत आता पुढच्या काळाची मुदत वाढवून दिलेली आहे आणि हे जे काही मनमानी चालली आणि माननीय मुख्याधिकाऱ्यांचा ह्याच्यामध्ये का वैयक्तिकरित्या ते लक्ष घालत नाहीत किंवा मागण्या लोकांच्या पूर्ण करत नाहीत, हा एक प्रश्न होता. या संदर्भातलं एक निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे दिलं आहे आणि 5 तारखेपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी बेमुदत आमरण उपोषणाला त्या हुपरीमध्ये बसत आहेत आणि जर तरीही या प्रशासनाला जाग येणार नसेल तर त्यानंतर आंदोलनाची तीव्रताही टप्प्याटप्प्याने वाढवली जाईल.